विधानभवनामध्ये अमोल मिटकरी आणि जयंत पाटील समोरासमोर, एक मंत्रिपद राखीव याविषयी जयंत पाटील यांनाच विचारा. या मिटकरींच्या मिश्किल वक्तव्यामुळे जयंत पाटील यांच्या चेहऱ्यावर हास्य. भाजपा आमदार रणजित सिंग मोहिते पाटील यांना सहकार विभागाची कारणे दाखवा नोटीस. शंकर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्षपद रद्द होण्याची शक्यता. रणजितसिंग मोहिते पाटील हे फक्त कागदोपत्री भाजपचे आमदार, 8 दिवसात त्यांच्यावर कारवाई होणार, राम सातपुते यांची टीका. तुम्हाला बेळगाव हवा असेल तर मुंबई कर्नाटकला द्या, मुंबईला केंद्रशासित प्रदेश करा, कर्नाटक काँग्रेस आमदार लक्ष्मण सवदी यांचे विधानसभेत वक्तव्य. बेळगाव आणि मुंबईची तुलना करणं चुकीचं, मराठी भाषिकांवर अन्याय, बेळगाव केंद्रशासित प्रदेश करा, गुलाबराव पाटीलांची माहिती. मुंबई केंद्रशासित होणं अशक्य, बेळगावला केंद्रशासित करा, जयंत पाटील आणि आदित्य ठाकरे यांनी केली मागणी. संसदेत जाताना भाजप खासदाराकडून अडवणूक झाल्यामुळे धक्काबुक्की झाल्याची राहुल गांधींची माहिती, तसंच भाजप खासदारांकडून धमकी मिळाल्याचंही सांगत राहुल गांधी यांचा पलटवार. मृतांच्या कुटुंबियांविषयी माझ्या संवेदना, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करीत केल्या भावना व्यक्त. राष्ट्रीय बचाव निधीमधून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख रुपयांची मदत जाहीर. बोट दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नौदल, कोस्ट गार्डच्या बोटींसह स्थानिक मच्छीमार बोटींचाही बचाव कार्यामध्ये सहभाग. 4 हेलिकॉप्टरच्या मदतीनं सर्च ऑपरेशन सुरू. मुंबई बोट अपघातामध्ये एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू. नाशिकहून मुंबईला एलिफंटा केव्ज पाहण्यासाठी आलेल्या अहिरे कुटुंबावर काळाचा घाला. आजकाल बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन झालंय, एवढं नाव देवाचं घेतलं असतं तर स्वर्गात जागा मिळेल, अमित शहा यांचं वक्तव्य. मी केलेलं वक्तव्य मोडतोड करून दाखवण्यात आल्याचा अमित शहा यांचा आरोप. काँग्रेसच आंबेडकर, सावरकर संविधान विरोधी आहे, पत्रकार परिषदेत अमित शहा यांनी दिली माहिती. बाबासाहेबांबद्दल वक्तव्य असेल तर अमित शहा यांना मंत्रिपदावरून काढून टाकलं पाहिजे, शहा यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे यांचा निशाणा. बाबासाहेबांचा अपमान करण्याची भावना शहा यांच्या मनात नव्हती, याबाबत काँग्रेसनं राजकारण करू नये, रामदास आठवले यांनी दिली प्रतिक्रिया. अमित शहांसोबत फिरणारे आठवले कवाडे यांचं आयुष्य आंबेडकरांनी सुंदर केलं हे संविधानवादी लोकांना कळेल, मनुवादी लोकांना नाही, अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यावर सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया. अमित शहा यांनी अतिशय उर्मटपणे संविधान लिहिलेल्या बाबासाहेबांवर भाष्य करीत उल्लेख केला. अशा मनोवृत्तीमुळेच आंबेडकरांना धर्म परिवर्तन करायला लागलं. उद्धव ठाकरेंचा अमित शहा यांच्यावर हल्लाबोल.
भाजप शहांवर कारवाई करणार का? मोदींनी शहावर कारवाई करावी, नाहीतर सत्ता सोडावी. भाजप संपेल मात्र आंबेडकरांचं नाव संपणार नाही. उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. अमित शहा असे बोलले असतील तर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी, अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. आरपीआय तर्फे अमित शहा यांनी केलेल्या बाबासाहेबांच्या विधानाबद्दल करण्यात आला निषेध. आरपीआयचे सचिन खरात यांनी अमित शहांचा केला विरोध. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी विरोधकांना अमित शहांच्या वक्तव्यावर बोलण्यास परवानगी नाकारली. चुकीच्या नियमांना विरोधकांकडून जनतेची दिशाभूल केली जाते. विरोधकांनी याबाबत केला सभात्याग. लोकसभेतील अमित शहा यांचं वक्तव्य नवीन नाही. अमित शहा यांची जुनीच मानसिकता बाहेर पडली आहे. भाजपच्या जन्माआधी RSS आणि जनसंघाची हीच भूमिका राहिली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी साधला निशाणा. संविधान बदलणार म्हणून लोकसभेच्या वेळेस तुमच्या विरोधात लोकांनी भूमिका घेतली, वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. विधान परिषदेतून शशिकांत शिंदे यांची महायुतीवर निशाणा साधत प्रतिक्रिया. शहांच्या विधानानंतर ठाण्यात सुद्धा शरद पवार गटातर्फे निषेध आंदोलन. शहांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी. मोदींनी शहांचा राजीनामा घ्यावा, कार्यकर्त्यांनी केली मागणी. सत्ताधाऱ्यांच्या 293च्या प्रस्तावावर 86 आमदारांच्या सह्या. 86 पैकी 17 आमदार अधिवेशनाला आलेच नाहीत. मग अधिवेशनात न आलेल्या आमदारांच्या प्रस्तावावर सह्या कशा? भास्कर जाधव यांचा सवाल. विधानसभा अध्यक्ष यांनी याचं उत्तर द्यावं अशी केली मागणी. मशिदीमध्ये घुसून मारेन, लाऊडस्पीकर बंद करेन असं बोललं जातं, मग धर्मगुरूंच्या विरोधात बोलणाऱ्यांवर कारवाई व्हावी अशी अबू आझमी यांची नितेश राणे यांच्या विरोधात नाव न घेता अप्रत्यक्षपणे टोलेबाजी. कार्यकर्ता मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांच्याकडून कोणताच निर्णय नाही. भुजबळ देश आणि राज्यात दौरे करणार आणि चर्चा करून निर्णय घेणार. निवडणुका संपलेल्या नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच भुजबळांचा इशारा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.